CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
चोपडा शहर पोलीस स्टेशनच्या कारवाईत गांजा तस्कर ताब्यात, 2,30,000चा मुद्देमाल जप्त. चोपडा शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मधुकर साळवे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे चोपडा शहर पोलीस ठाण्याचे पथकाने चुंचाळेकडून चोपडा येथे मोटरसायकलवर गांजा घेऊन एक इसम येत आहे. त्यानुसार पोलीस अधीक्षक डॉक्टर माहेश्वर रेड्डी, चाळीसगाव विभागीय अधिकारी कविता नेरकर, चोपडा पोलीस विभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप यांच्या मार्गदर्शनातून चोपडा चुंचाळे रस्त्यावर सापळा रचला. मोटरसायकलवर गांजा घेऊन येणारे इसमाला थांबवून तपासणी केली असता मोटरसायकलच्या मागे गोणीमध्ये प्लास्टिकच्या पिशवीत 10 किलो 600 ग्रॅम गांजा आढळून आला. गांजा व मोटरसायकल असे एकूण 2,30,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपीला अटक करण्यात आली असून चोपडा शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर कारवाईमध्ये पोलीस निरीक्षक मधुकर साळवे, सहाय्यक पोलीस निरीक्षक एकनाथ भिसे, संतोष पारधी, लक्ष्मण शिंगाणे, ज्ञानेश्वर जगावे, रितेश चौधरी, संदीप भोई, विनोद पाटील, निलेश वाघ, महेंद्र पाटील सहभाग घेतल्याचं उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब घोलप यांनी सांगितले. CT India News साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
आज सकाळी चोपडा शहरचे पोलीस निरीक्षक मधुकर साळवे यांना एक इन्फॉर्मेशन मिळालेली होती की एक इसम चुंचाळे बाजूकडून चोपडा शहरामध्ये मोटारसायकलवर गांजा घेऊन येत आहे. मिळालेल्या माहितीप्रमाणे त्याने तो ट्रॅप लावला. MSW कॉलेजजवळ ती संशयित मोटारसायकल अडवली आणि तपासणी केली तर मोटारसायकलला पाठीमागं एका प्लास्टिकच्या मोठ्या गोणीमध्ये गांजा आढळून आला. साधारणपणे 10 किलो 600 ग्रॅम गांजा तो मिळालेला आहे. 2,30,000 रुपये त्याची किंमत आहे. तो गांजा आणि मोटरसायकल जप्त केलेली आहे. आरोपीला ताब्यात घेतलेला आहे, त्याला अटक केलेली आहे, त्याच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे NDPS ॲक्टप्रमाणे. आता त्याला कोर्टात आज हजर करून त्याचा PCR घेऊन गांजा कोठून आणला, कुठं घेऊन जात होता त्याच्याबद्दल तपास करण्यात येत आहे. आरोपीचं नाव आहे कालू सिंग बारेला महादेव, शिरपूर या ठिकाणचा राहणार आहे.
कुठून कुठं जात होता काही तपास?
आरोपीचं असं म्हणणं आहे की चोपड्यामध्ये त्याला डिलिव्हरी द्यायची होती. जळगावचा व्यक्ती होता, तो इथून गांजा घेऊन पुढे जाणार होता.